मोरांबा या मालिकेच्या 7 मार्चच्या भागामध्ये रमा सांगत असते, सगळ्या घरच्यांनी आपल्याला बोलवलं होतं पण आपण तिकडे जाण्यासाठी नकार दिला, त्यांना खूप वाईट वाटलं असेल. अक्षय म्हणतो, सगळ्या घरच्यांनी नव्हतं बोलवलं, म्हणजे शशीकांत मुकादम यांना तर असं वाटतच होतं की आपण कधी हरतोय आणि ते कधी आपल्याला चितपट करतायत, म्हणून त्यासाठी आपल्याला तिकडे जायचंच नव्हतं. उलट आपण त्यांचा इगो मस्तपैकी दुखावला आहे. तुला कळतंय का रमा? म्हणजे या सगळ्यामध्ये शशीकांत मुकादम यांना आपण हरवलं. आपण जर परत गेलो असतो ना तर ते म्हटले असते, बघा कसं काय यांचा स्वाभिमान होता ना, मग कसे काय हे परत आले, मग आपला स्वाभिमान चिरडून आपल्याला तिथे राहायला त्यांनी भाग पाडलं असतं. म्हणून आपण आपल्या हिमतीवरती इकडे राहिलोय याचा त्यांना सगळ्यात जास्त त्रास होत असेल आणि तेच मला बघायचं आहे. त्यामुळे आता कितीही कितीही अडचणी आल्या तरीसुद्धा आपण हरायचं नाही, लढायचं. रमा म्हणते, मस्तपैकी पुस्तकातली वाक्य वगैरे वापरताय. यावरती अक्षय म्हणतो, मग प्रेम आहे माझं तुझ्यावरती, हे वाक्य अशी वापरायलाच पाहिजेत. असं म्हणत अक्षय रमा छानपैकी मुरांब्याच्या बरण्या भरत असतात आणि आता तो कसा विकायचा याच्याबद्दल चर्चा करत असतात. एक एक करत खूप साऱ्या बरण्या भरतात आणि आता रमा अक्षयचा बिझनेसची जोरदार सुरुवात होते. इकडे मात्र रमा आणि अक्षय घरी राहायला नकार दिला म्हणून सगळ्यांना खूप वाईट वाटत असतं. जान्हवी म्हणते, म्हणजे आपण इतका प्लॅन केला, अक्षय भाऊजी जर राहिले असते तर किती बरं झालं असतं. यावरती आरती म्हणते, हो ना, म्हणजे आता शशीकांत मुकादम पण तयार झाले होते तरीसुद्धा अक्षय भाऊजींनी माघारच घेतली नाही. यावरती रमा सांगते, माझा माझा नवरा खूप स्वाभिमानी आहे. तोपर्यंत इकडे आता सीमा सांगत असते, माझा मुलगा खूप स्वाभिमानी आहे, त्याच्या बाबतीत अशी कोणतीही गोष्ट नाही आहे की तो या सगळ्यामध्ये हार मानेल. यावरती आरती म्हणते, हो ही गोष्ट मात्र बरोबर आहे, म्हणजे अक्षय भाऊजी खूप स्वाभिमानी आहेत, ते कधीही हार मानणार नाहीत. आरती म्हणते, हो अक्षय भाऊजी जरी स्वाभिमानी असले तरी बाकी लोकांना आपल्याला धडा शिकवायलाच पाहिजे. जान्हवी म्हणते, आता त्या रेवाला मी सोडणार नाही, आता बघा त्या रेवाला मी कशी अद्दल घडवते. असं म्हणत जान्हवीचा काहीतरी प्लॅन चालू असतो. तोपर्यंत जान्हवी आता गच्चीवरती कैरी खात असते. त्यावेळेला आनंद म्हणतो, तुला ही मी कैरी आणली ना, ही कैरी खरं तर मला रमाने दिलेली आहे. म्हणजे रमा अशी कचा कचा कैऱ्या खात होती ना, तिने मला ऑफर केली, पण तुला माहिती आहे ना मी कैरी खाल्ली तर माझे दात खराब होतात, आंबतात, म्हणून मी ही कैरी तुला आणली. यावरती जान्हवी म्हणते, काय रमा कैरी खात होती? म्हणजे तुला कळतंय का बेबी, अरे मी कधी अशा कैऱ्या खाल्ल्या होत्या? म्हणजे पार्थच्या वेळेला मी प्रेग्नंट होते तेव्हा मी अशा कैऱ्या खाल्ल्या होत्या ना, मग आत्ता रमा कैऱ्या खाते म्हणजे तुला कळतंय का? यावरती आनंद म्हणतो, अच्छा म्हणजे असं आहे का, रमाकडे आणि अक्षयकडे गुड न्यूज आहे. यावरती जान्हवी म्हणते, हो म्हणजे तू काका आणि मी काकी बनणार आहे.
यावरती आता मात्र इकडे आनंदला खूप आनंद होतो आणि तो म्हणतो, खरंच काय ग्रेट न्यूज आहे ही, आणि ही न्यूज मला समजलीच नाही, तुझ्यामुळे समजली जान्हवी, thank you thank you असं म्हणत दोघंजणं आता मात्र रमा प्रेग्नेंट आहे असा समज करून घेतात. इकडे रमाने मोरांब्याच्या बरण्या भरलेल्या असतात. तितक्यात तिथे भूषण येतो. भूषणला सगळा प्लॅन समजावून सांगत अक्षय रमा आता ह्या मोरांब्याच्या बरण्या आपल्याला सेल करायचा आहे असं सांगतात. भूषण म्हणतो, काय गडबड करू नका, या बरण्या सेल करायला मी तुम्हाला मदत करणार असं म्हणत तो विचार करतो आणि चला वहिनी तुम्ही माझ्यासोबत चला, आपण या मोरांब्याचा सेल करूया असं म्हणत तो आता रमाला आपल्यासोबत येण्यासाठी सांगत असतो. तोपर्यंत इकडे आता रेवा जेवणाचं ताट घ्यायला येते. आई आजी म्हणतात, काय गं हे असं काय चाललंय, म्हणजे उभ्या उभ्या ताट का भरतेस, बस आणि जेव की. यावरती रेवा म्हणते, आता याचा सुद्धा तुम्हाला प्रॉब्लेम आहे का, म्हणजे मी हे ताट असं भरून घेतलं तरी पण तुम्ही मला मारणार? मारा, तुम्हाला मारायचं आहे मला तर मारा. आई आजी म्हणते, तू काय डोक्यावर पडलेस काय गं, मी तुला कधी मारण्याचं काय बोलले? रेवा म्हणते, नाही नाही, हल्ली म्हणजे कसं झालंय ना, उठसूट कोणी उठतो मला मारत बसतो, त्यामुळे मला माझ्या रूममध्ये निवांतपणे जेवायचं आहे, मी मोबाईल बघत जेवेन असं म्हणत रेवा आता आपलं ताट घेऊन निघून जाते. आई आजी विचार करतात, खरंच म्हणजे हिची चॉईस करण्यामध्ये मी जास्त चुकले की काय, अक्षयसाठी ही सुद्धा मुलगी मला नाही वाटत योग्य असेल. आई आजींचे डोळे आता रेवाच्या वागण्यामुळे उघडलेले असतात. रेवा आपल्या रूममध्ये येते, ताट घेऊन जेवायला लागते. रेवा जेवायला बसते त्याच वेळेला अचानक रूममधून पटापट पुस्तकं खाली पडायला लागतात, शोपीस खाली पडायला लागतात आणि रेवा हादरते. हे काय घडतंय आपल्यासोबत असं म्हणत रेवा इकडे तिकडे पाहायला लागते, पण बाजूला कोणीच नसतं, पण वस्तू मात्र धडाधड खाली पडत असतात. रेवा गडबडते, घाबरते, तिथून उठते आणि धावत पळत पुन्हा डायनिंग टेबलवरती येऊन बसते. आई आजी म्हणतात, काय गं तू तर मरे मिजाज करत बोललीस की मी माझ्या रूममध्ये जेवते, मग अचानक इकडे आलीस? त्यावरती रेवा म्हणते, नाही म्हणजे अक्षयच्या रूममध्ये हल्ली काहीतरी विचित्रच घडतं, मी अक्षयच्या रूममध्ये गेले की वस्तू खाली पडायला लागतात, सगळं धडाधड खाली येतं, काहीतरी तिकडे गडबड आहे. आई आजी म्हणतात, अक्षयच्या रूममध्ये नाही, तुझ्या डोक्यातच गडबड आहे असं म्हणत आई आजी तिला टोमणा मारतात. तोपर्यंत रमा येते आणि ती सांगते, सगळी कामं उरकलेत, मी निघू का? त्यावेळेला रेवा म्हणते, कसं आहे ना, माझ्या आणि अक्षयच्या रूममध्ये खूप सारा पसारा पडलाय, तो उरकून घे. रमा म्हणते, काय चुकताय तुम्ही, म्हणजे ते म्हणतात ना की जीभ सटकते, स्लिप ऑफ टंग, तसं काहीतरी होतंय. म्हणजे तुम्हाला असं म्हणायचं आहे का की अक्षय आणि त्यांची बायको रमा यांची पहिली रूम आहे तिथलं आटपून घे असं म्हणत रेवाला टोला लगावत रमा आता रूममध्ये येते. रूममध्ये ज्या वेळेला रमा येते त्यावेळेला मात्र आता तिथे जान्हवी असते.
जान्हवी रमाला बघून घाबरते आणि ती म्हणते, तू आलीस होय, मला वाटलं रेवा परत आली की काय. यावरती रमा म्हणते, काय हो तुम्ही इथे काय करताय? जान्हवी म्हणते, काय सांगू, त्या रमाला घाबरवण्यासाठी मला हे असं भूताखेतांचं नाटक करायला लागतं. पण तू काळजी करू नकोस, तुझी आणि अक्षय भाऊजींची नवीन सुरुवात आहे ना, या सगळ्यामध्ये तुमच्या दोघांच्या मी सोबत आहे. रमाला वाटतं नवीन सुरुवात म्हणजे तिला वाटतं की आपण मोरांब्याचा बिझनेस सुरू केलाय त्याबद्दल बोलतायत. आणि ती म्हणते, तुम्हाला कसं माहिती? यावरती जान्हवी म्हणते, हो मला सगळं कळलेलं आहे. आणि जान्हवी प्रेग्नन्सीबद्दल बोलत असते. जान्हवी सांगत असते, तू तुझी काळजी घे असं म्हणत जान्हवी रमाला छानपैकी समजवते. तोपर्यंत भूषण येतो आणि रमा सगळे मोरांब्याचे बॉक्स घेऊन भूषणच्या गाडीत ठेवते आणि भूषण म्हणतो, चला वहिनी आता आपण मोरांबा विकायचा आहे, हे बघा मी पोस्टर बनवलंय असं म्हणत भूषण आपलं पोस्टर दाखवतो. ते पोस्टर रमा पाहते. ते पोस्टर आता इकडे रिक्षेला लावलं जातं. रिक्षेला पोस्टर लावून मग रमाच्या हातात माईक देऊन भूषण म्हणतो, बोला वहिनी. यावरती रमा म्हणते, काय बोलायचं आहे? भूषण म्हणतो, बोला की आता जे काय बोलायचं ते तुम्हीच, म्हणजे कसं नाटकामध्ये डायलॉग घेतात तसं तुम्ही तुमच्या मुरांब्याची ॲड करा. पण रमाला हे काही जमत नसतं. रमा म्हणते, नाही मला हे जमणार नाही. भूषण म्हणतो, असं करून कसं चालेल, तुम्हाला हे सगळं जमवायलाच पाहिजे असं म्हणत भूषण तिला बोलायला सांगतो. पण रमाला काही जमत नसतं. बराच वेळ याच्यामध्ये वाया जातो पण रमाला काही कळतच नसतं. तोपर्यंत इकडे आता शशिकांतच्या तोंडाला काही लोक येऊन काळं फासतात आणि शशिकांतचं तोंड काळं करतात. शशिकांतला कुठे तोंड दाखवायला जागा उरत नाही. तोपर्यंत आता मात्र शशिकांत कारच्या दिशेने येतो. तेव्हा रमाचा मुरंबा आता मात्र पटापट विकला जातो. रमा टेस्टला लोकांना मुरांबा देत असते. लोकांना मुरांबा खूप आवडतो आणि सगळी लोक मुरांबा हातात घेतात आणि किती छान आहे मुरांबा, किती छान आहे मुरांबा असं म्हणत पटापट मुरांबा विकला जातो. इकडे शशिकांत आपलं काळं तोंड घेऊन येतो. अक्षय म्हणतो, चला कोण आहात तुम्ही इथून? अक्षय त्याला चांगलंच ओळखत नाही.